अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना, सर्वच महामानवांना विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय आमदार संजनाताई जाधव, बाबासाहेब जगताप, अशोक पटवर्धन, विकास जैन, नंदू घोडले, किशोर नागरे, गजानन भाऊ मनगटे, प्रतिभाताई जगताप, गाठोळेताई, मनोज भाऊ राठोड, जयेश बोरसे, अवचित नाना, अशोक दापके, ज्ञानेश्वर दादा, प्रकाश शेठ, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अनिताताई कवडे, बाकी सर्व उमेदवार, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर अनेक वर्षाच्या आज या प्रचार कार्यालयाच्या निमित्ताने सभा घेण्याचा योग आलेला आहे. कन्नड शहर मला काही नवीन नाही, मी कन्नडचा संपर्क प्रमुख होतो आणि त्या काळामध्ये संपर्क प्रमुख असताना या सर्व भागामध्ये रेल राव नावडी असो का चिकलठाणा असो का हिवरखेड असो की आणखी सर्व चिंचोली भाग असो, पिशोर असो, नागद असो, सर्व भागामध्ये फिरण्याचा योग आला, तिथं प्रचार करण्याचा योग आला. पहिल्या ज्या निवडणुका होत्या त्या एक वेगळ्या पद्धतीच्या होत्या. आम्ही गाडी घेऊन यायचो, एका गाडीमध्ये सात आठ जण असायचे. येताना भाकरी बरोबर घेऊन यायचो, कोणाला त्राप ताप नको म्हणून. आणि प्रचार केला का मध्ये कुठेतरी रस्त्यामध्ये एखाद्या धाब्यावर थांबलो, ज्या घाटामध्ये चाळीसगाव घाटाच्या अलीकडे तो मामाचा धाबा आहे, बापूचा धाबा, शेवभाजी फार चांगली भेटते तिथं, स्वस्त आणि मस्त काय असेल तर तिथं ती शेवभाजी खायची आणि पुन्हा प्रचार करायचे. जर रात्री जास्त वेळ झाला तर मुक्काम करायचो इथं. त्या टायमाला जे काही हॉटेल होत्या त्या इतक्या चांगल्या होत्या की अर्ध रक्ताचा रात्री डासच पिऊन जायचे. बरं, डास काही छोट्याला नाही, मोठमोठे डास आहेत. कन्नडमध्ये जे आहे ना ते सगळं मोठमोठालच आहे.
अडचण काही नाहीये. आणि मग त्यात आम्हाला हा शिवाजी असेल, बाकी सर्व असतील, यशवंत पवार होते, एक कोले आमच्या बरोबरही होते, ते तर फार गमतीशीर होते. आम्ही जेव्हा प्रचाराला जायचो ना तर त्या खिशामध्ये शंभरच्या नोटेचं बंडल ठेवायचं आणि एक नोट कसं काचं हात टाकला तर एक नोट काढायची आणि द्यायची. मी म्हटलं, हे काय करताय तुम्ही? म्हणे साहेब तुम्हाला नाही बाय कळायचं म्हणे. एकीकडे पन्नासचे बंडल, एकीकडे शंभरचं बंडल, माणूस पाहून मी पैसे देतो म्हणे. अरे म्हणजे हे तंत्र कसलं आहे? परंतु ते म्हणे साहेब आता आम्ही सवय लावलेली, ती सवय प्रमाणे चाललंय, तुम्ही तसं चालू द्या, तर तुम्ही तुम्ही माझ्याकडे पाहू नका, मी माझं काम करत राहतो. आणि आता पाहिलं तर ती पद्धत बदललेली. मी आमदारांना घडी घडी फोन करायचं, काय चाललंय कन्नडचं, करतायत, त्याला फॉर्म भरू नको म्हणतायत, कुणावर दबाव आणतायत. आणि असं हे यासाठी चाललंय की जातीचं समीकरण कसं बसेल. बांधवांना आणि भगिनींना सर्वांना मी विनंती करणार आहे, हे कन्नड शहर पाहिलेलं, हे शहर सगळ्यात आता सेंटरला आलेलं आहे. इकडे सगळी डेव्हलपमेंट या भागामध्ये होते, परंतु कन्नडचा हा दीड दोन किलोमीटरचा रस्ता जरी पार करायचा ना तर पावडर लावायची गरजच नाहीये, ऑटोमॅटिक मेकअप होऊन जातो. आणि अशा ठिकाणी तुम्ही राहता. बरं, लोकांना म्हणावं की आम्हाला मतदान करा, तर लोक लोक त्या टायमाला आपल्या वेगळ्या धुंदीत असतात. कोण ह्या गटाचा तो कोण त्या गटाचा, तो कोणी ह्याच्या बरोबर, कोणी त्याच्या बरोबर, कोणी संध्याकाळी बरोबर, तर कोणी सकाळी बरोबर, तर कोणी दुपारी बरोबर. अशाने कुठं विकास होतो का? या माता भगिनी बसल्यात, कधीतरी विचार केलाय का तिथं? एखाद्या वेळेला पुरुष मंडळी सकाळी घरातून निघाल्यानंतर आपल्या कामाला जात असेल, परंतु मला संजयताई आश्चर्य वाटतं की या शहरामध्ये इतक्या मोठ्या कन्नड सारख्या भागामध्ये ड्रेनेज लाईन नाही. ती दिवसभर ती माऊली, ते लहान मुलं असतील, ते रोज ड्रेनेजचा वास घेतात की नाही घेतात? त्यांच्या आरोग्यावर काय अपायकारक होत असेल की नाही होत असेल? परंतु ते आपण सहन करतो, काहीच बोलत नाही, काहीच नाही. मला आनंद या गोष्टीचा ना संजय दादा तुम्हाला सांगतो, मी काल धर्माबादला होतो, तेलंगणा राज्याची बाउंड्री नांदेडच्या पुढे तिकडे जावं लागतं, एकदम तिकडे तेलुगुमध्येच बोलतं सगळं जास्त.
तेलंगणाला होतो, तेलंगणा करून तिकडच्या दोन तीन सभा करून अशोक चव्हाणच्या मतदारसंघामध्ये, बाकी आमच्या कोहळीकर बाबूराव कोहळीकरच्या मतदारसंघामध्ये तीन सभा तिकडे घेतल्या. अहो मी त्या ठिकाणी सुद्धा पाहिलं की लोक राजकारणामध्ये इतके दिवस राहून सुद्धा या त्या भागाचा विकास करू शकले नाही. परंतु एक मला आठवलं, शेवटची माझी एक सभा होती बाबूराव कोहळीकरच्या इथे, रात्रीचे साडेआठ नऊ वाजले. त्या ग्रामीण भागामध्ये कमीत कमी दीड ते दोन हजार महिला त्या सभेला होत्या. आणि एक नक्की आहे, ज्या सभेला महिला जास्त त्याचा विजय निश्चित आहे, हे नक्की आहे. मी यासाठी सांगतो की तुमचं घरचे लोक तुमचं ऐकतात म्हणून. माणूस सगळ्यात जास्त घाबरतो कुणाला? सगळे हसतात म्हणजे याचा अर्थ सगळेजण तुम्ही घाबरता हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आम्ही पण मान्य करतो, आम्ही बायकाला घाबरतोच ना, अखेरला बायको ती बायकोच आहे ना. म्हणून तुम्ही जेवढा जास्त प्रमाणात आले तेवढं मतदान आमचं फिक्स झालं समजायचं. अहो हे आपल्याला करायचं काय? एक दिवसाचं तो काम असतं, एक दिवसाचं. मतदानाला जाताना फक्त एक बटन दाबायचं आणि निश्चित राहायचं. अरे एका बटनामुळे जर शहराचा विकास होत असेल तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हे करा. लोक ऐकत नव्हते. मी पहिल्यांदा एकदा नगरसेवकाला बोलवतो, पहिल्यांदा नगरसेवक झालो. नगरसेवक झाल्यानंतर आमच्याकडे एक विभाग आहे क्रांतीनगर, सगळ्यांना माहिती, प्रत्येक प्रीतम कुमार शेवगावकरांचा. अहो त्या गल्लीमध्ये त्या झोपडपट्टीमध्ये गेल्यानंतर असं होतं ना, त्या पायी पायी सुद्धा जाऊ शकत नव्हतं. बायांनी काय केलं, घर आहे, घराच्या समोर दगड आहे, दगडाच्या समोर नाली आहे, नालीच्या पुढे आणखी हंडे ठेवलेले, जायला यायला रस्ताच नाही. मी शिवसेनेचा नगरसेवक आणि शेवगावकरच्या मधलं त्या जिथं राहतो त्या ठिकाणी ते सगळं तो कारभार, मी बुलडोजर घेतला, अधिकाऱ्याला सांगितलं काही असेल अतिक्रमण काढायचं, घर नको पाडू पण ओठे तर काढ. बायांचा स्वभाव असतो की दहा इटा असल्या ना ते दरवाजाच्या समोर ठेवतात. आता कधी बाई घर बांधणार आणि कधी त्या दहा इटा कामाला येणार आहे. दगड सुद्धा असलं तर कधी हटवत नाही. नाही नाही दगड राहू द्या, आमचा दगड आहे तो, त्या डोकं फोडायचं त्याच्यावर आपल्याला. परंतु सवय आहे ती आपल्याला, आहे की नाही बरोबर? मी ते सगळे वटे पाडले. तुम्हाला सांगतो, इतक्या शिव्या खाल्ल्या मी, आणि तर मग ते झोपडपट्टीची सेवा ते काय कमी असतात का? हे बिनधास्त शिव्या दिला, मुर्दा आला काय, याचा मुर्दा जाव काय, आणि हे शिवसेनेवाले असेच आहे, शिवसेनेवाले तसेच आहे. मी गप्प बसलो, काहीच बोललो नाही. सगळं अतिक्रमण काढलं, सिमेंट रोड करून टाकले. नंतर ते म्हणतात की आम्ही इथं राहतो ते आम्हाला माहितीच नाही, इतके चांगले रस्ते तुम्ही केले. आणि घरात झोप झोपणं सोडून दिलं आणि त्या सिमेंटच्या रस्त्यावर काही लोक झोपायला लागले. अहो, विकास करताना काही वेळेला काही लोकांचा विरोध सुद्धा घ्यावा लागतो. आणि त्याच्यानंतर जी सुरुवात झाली, मी दुसऱ्या वार्डामध्ये नगरसेवक झालो, तिथेही ते काम करून दाखवलं. त्याचा परिणाम असा झाला की आता गेल्या चार टर्म लोकांनी मला निवडून दिलं का नाही दिलं? एक लोकांना हा विकासाच्या दृष्टिकोनातून बोलतोय म्हणून काही किती रती महारथी आले मला निवडून देतात का नाही देतात? चार टर्म शहरामध्ये फार अवघड आहे. आमची अख्खी आमदारकीची निवडणूक आणि इकडे नगरपालिकेची निवडणूक बरोबर आहे. आता दोन तीन दिवसानंतर काय खर्च होईल मला माहिती नाही सगळा. काही पैसा द्यायचा नाही. पैशाने माणसं विकत घेऊन मतदान घेऊन हे एवढे मोठे निवडणूक लढवणार जिंकणारे जास्त काळ चालणार नाही. आणि या वेळेला तर बिलकुल चालू देऊ नका. पाच नंबर पासून सुरुवात करा. कुणाचा पाच नंबर वार्ड? या उमेदवाराचा चेहरा पण चांगला आहे. अग्रवाल जी, तुम चुन के आने वाले, टेंशन मत लो. और संजय शिरसाट ऐसे वैसे सब को जाता ही नहीं. जहां अपना नगराध्यक्ष बनेगा वहीं जाता.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाव संजय मला मला दूरचं दिसतं, तर ह्या वेळेला काय चेंजेस होणार आहे ते सोडा हो. कसलं घाणेरडे राजकारण करता तुम्ही? मुसलमानाला काय फितवता, बाकीच्या धर्मियाला काय फितवता? याला म्हणता हे आपलं असं आहे, ते त्याला तसं आहे, हे ओबीसी आहे, हे एस सी आहे, हे ओपन आहे. अरे कसलं रे काय? गटारीचा वास सगळ्याला सारखा येतो का नाही? ड्रेनेजचा वास नाही ना, ओबीसीला वेगळा वास, ओपनला दुसरा वास, मुसलमानाला तिसरा वास, दलिताला चौथा वास, असे काही प्रकार आहेत का काही? असं काय असेल तर सांगा बाबा, मला माहित नाही. कन्नडमध्ये असं काही घडू घडू शकतं. आमच्या काळामध्ये होते दोन कोटवाले, कन्नडमध्ये काही घडू शकतं. कन्नड म्हणजे अशा राजकारणाचा अड्डा आहे, दगड उचलला का पुढारी मिळतो. कोणत्याही भागात जा, दगड उचला. आपलं वैजापूर तरी ठीक आहे, इथं भाऊ काळी भुई आणि घाटमाता कित्येक वर्ष चाललंय. ते काळी भुईचे जे जुनी जुने होते ते गेलेत बिचारे, घाटमातेचे गेलेत, परंतु आणखीन काय ती दरी मिटली नाही. तेच चालू आहे. हे चेंज झालं पाहिजे की नाही आता? अहो, माणसाला काम करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. एक महिला या ठिकाणी सर्वांबरोबर लढतंय, हिमतीने लढतंय, ही काय कमी नाहीये. मला हळूच म्हणते, पहा आता सगळेजण तुम्ही आता आमदार झालेले साहेब, सर्व असं आहे, सर्व तसं आहे, आणि तुम्ही पालकमंत्री आहेत आणि आपल्याच पक्षाचे, चांगले जवळचे, भाऊ मला इकडे निधी द्या ना. नाही नाही म्हणता पस्तीस कोटी रुपये घेतले माझ्याकडून, पस्तीस कोटी. भाऊ मी आमदार होतो, मला डीपीसी मधून पैसे किती मिळाले म्हणजे चार कोटी, पाच कोटी, पस्तीस कोटी घेतले पाहिजे. बरं, हे घेतलं कशासाठी? या तालुक्याचा विकास होईल ना. पस्तीस कोटी रुपये दिलेत तुझे. एकनाथ शिंदेकडे बी गेली, साहेब तुम्ही तर नेते आहेत, तुम्ही आता आमच्याकडे तर असं आहे, ते माझा हे ते फेसबुक हे असं येतं, विषय विरोधात बोलतात. त्यांच्याकडून एकवीस कोटी रुपये आणले शहरासाठी. काम करताना मनामध्ये इच्छा असावी लागते. काम करताना तुम्हाला जाणीव असावी लागते की आपल्याला ज्या लोकांनी निवडून दिलंय, एक लक्षात ठेव, हे लोक आहेत हे आपल्या खऱ्या अर्थानं देव आहेत. अरे त्यांनी आपल्याला खुर्ची दिली म्हणून आता ही बसायला या लाईन मध्ये आपण बसलो ना. जर त्यांनी मतदान नसतं केलं तर मी या स्टेजवर उभा राहिलो असतो का? जो मतदार आपल्याला मतदान करतो त्याच्यामुळे तो आपल्याला सन्मान मिळतो. या सन्मानाची जाणीव ठेवणारे आपण लोक आहोत. शिवसेना प्रमुख म्हणायचे, तुम्ही जनतेचे बाप नाहीये, तुम्ही जनतेचे सेवक आहात. सेवक, सेवकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला राहायचंय. म्हणून काही चिंता करू नको, तुला निधी कमी पडणार नाही. फक्त नगरपालिका आपल्या हातात येऊ दे. तुम्हा सर्वांना सांगतो, संजय शिरसाट बोलतो असं तसं कधी बोलत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण जे बोलतो तो ठोकून बोलतो. नगरपालिका ताब्यात द्या, हा तालुका मी दत्तक घेतो आणि तालुक्याचा विकास मी करून दाखवतो.
दुसऱ्यांदा इकडे येणार नाही काम नाही केलं तर. ज्याला चॅलेंज करायचं त्यांनी मला चॅलेंज करायचं. फक्त नगरपालिका ताब्यात घ्या. काय फरक पडतो हो तुमच्या आयुष्यामध्ये? एकदा चेंज तर करून पहा ना, एकदा ठरवतो द्या ना. चूक केली समजून देऊ टाका, आपल्याला घोडचूक करायची म्हणून द्या, एकदा तर द्या. काम जर झालं नाही ना मग आपण आहेच ना, कुठे जाणार आहे? उभं करू नका. अहो आम्ही यायचो ना, आता तरी चांगले दिवस येतो. या हिवरकडची दंगल झाली, इथं चव्हाण वगैरे असतील तिकडचे कुणी असतील. या त्या बाजूला बस स्टँडच्या बाजूला सायकलचं दुकान होतं, तिथून सायकल घ्यायचो आम्ही किरायाने. तुम्हाला विश्वास बसणार नाही, जे त्या तळामध्ये शिवाजी वगैरे सर्व आहेत, दापके वगैरे सर्वजण आहेत, विचारा यांना. सायकल घ्यायचो आम्ही किरायाची, आम्हाला कोणी ओळखू नये म्हणून. सायकल चालवत चिकलठाणा किती दहा किलोमीटर आहे ना, सायकलीवर जायचो आम्ही, सायकलीवर. तिथे जाऊन ती दंगल आम्ही शमवलेली आहे. का केलं असेल आम्ही हे सर्व? सायकलीवर जाऊन दहा किलोमीटर जाणं, त्या टायमाचे ते असलेले रस्ते, विचार करा हे आम्ही का केलं असेल? का आम्हाला इथं राजकारण करायचं होतं? पण ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल तिथं आम्ही सोडणार नाही, तिथं जाणारच. ही भूमिका आमची होती, त्या भूमिकेतून आम्ही वावरत आलो. जनता अशी स्वीकारत नाही कधी कुणाला, तुमचा चेहरा पण तो बिलकुल नाही स्वीकारत. जनतेला त्यांच्या अपेक्षेला उतरणारा माणूस पाहिजे असतो. म्हणून आम्हाला जे आम्ही जे कामाचं फळ म्हणून आम्हाला कित्येक वर्षांतर नगरसेवक झालो, दहा वर्ष नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार झालो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही नाते जपणारे लोक आहोत, पैशाची मस्ती आम्हाला नाही. ताई तुम्हाला सांगतो, मी पहिल्यांदा नगरसेवक झालो, मी मुद्दाम प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की लोकांना कळायला पाहिजे. पहिल्यांदा नगरसेवक झालो, नगरसेवक होणं किती अवघड असतं अग्रवालला कळेल. मी अग्रवालचं नाव मुद्दाम घेतो की तुम्हाला सर्वांना पण निवडून आणायचे कोणत्याही परिस्थितीत. नगरसेवक झालो पहिल्यांदा. नगरसेवक झाल्यानंतर माणसाचं कसं सगळंच बदलतं, माणसाचा हावभाव बदलतात, चालण्याची स्टाईल बदलते, मोठा माणूस होऊन जातो. त्याच्या घरी कुणी आलं, भाऊ आमच्याकडे पाणी नाही आलं, मी काय करू, आणि मग नाही आलं तर नाही आलं. इलेक्शनच्या काळामध्ये कसे पाचशे रुपये घेतले होते तुम्ही, केवढाला दिलं होतं, मग तुमचं पाचशे रुपये दिले होते ना, मग दोन दिवस पाणी आलं तर काय झालं, काय करणार ते? हा बरोबर आहे, पाचशे घेतले होते.
इतका तोरा असतो त्यांचा नगरसेवक. मी पहिल्यांदा नगरसेवक झालो, आमच्याकडे काही महाभाग होते, सभागृह नेता झालो, सहा महिने झाले, एक नगरसेवक माझ्याकडे आला, म्हणजे भाऊ माझ्या तुमच्याकडे एक काम आहे. म्हणलं काय? नाही पर्सनल काम आहे. म्हणलं काय? म्हणलं वार्डामध्ये कामं सुरू झाले नाहीत का? नाही नाही भाऊ ते कामं तर होत राहते, माझं पर्सनल काम आहे. अरे म्हणजे सांग ना मग. भाऊ म्हणे तर नगरसेवकाला उभं राहिलं त्या टायमाला एवढे पैसे खर्च झाले, आणखीन भोवनी झालेली. भोवनी कळते ना, सहा महिने झाले म्हणजे ते कर्ज फेडू कसं? अरे नगरसेवक होणं तुम्हाला सौभाग्याचं असतं, लोकांचा आशीर्वाद असतो. मी नगरसेवक झालो त्या टायमाला लोक मला भाऊ म्हणतात, त्या टायमाला भाऊ म्हणायचे. नगरसेवक झालो सगळेजण संजय भाऊ. दुसऱ्यांदा नगरसेवक झालो संजय भाऊ. मी बी म्हणायचो की आयला मी नगरसेवक दुसऱ्यांदा झालो कधीतरी साहेब म्हणलं पाहिजे का नाही यांनी? म्हणलं ठीक आहे बेटा. तिसऱ्यांदा मग पहिल्यांदा मी आमदार झालो. आमदार साहेब तर म्हणतील, कोणी मला साहेब म्हणत नाही, संजू भाऊ म्हणतात. दुसऱ्यांदा आमदार झालो संजू भाऊच. आणि लोकांना आमदार काय, भाऊसाहेब काय, रावसाहेब काय, तात्यासाहेब काय, बाबासाहेब काय, काय काय बोलतात माहित नाही. तिसऱ्यांदा आमदार झालो तरी भाऊसाहेब संजय भाऊ. अरे चौथ्यांदा आमदार झालो, मंत्री झालो, पालकमंत्री झालो तरी संजय भाऊच. परंतु मला त्या गोष्टीचा अभिमान आहे, माझ्या पहिल्या मतदानापासून आजपर्यंतचा पालकमंत्री होईपर्यंत आमचं नातं त्या भावाचं राहिलं, लोक ते विसरलं नाही, याचा आनंद आहे, त्याचा आनंद माना ना. सत्ता येते, सत्ता जाती, मस्ती असते ती. काही लोक तुमच्या तालुक्यातले पाहिलेले आहेत, सत्ता असताना कसे ना सत्ता गेल्यानंतर कसे. अनेक भागाचं उदाहरण देऊ शकतो, परंतु आपल्याला इतरांवर टीका करायचीच नाहीये. आपल्याला आपण काय करू शकतो हे सांगायचं, आपल्याला आपल्या तालुक्यासाठी काय करायचं, एक नाव आपलं असं झालं पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये येऊन बघ, बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह पाच कोटीचं आहे, पाच कोटी रुपये दिले त्याला. संपूर्ण सभागृह गंगाधर गाडेच्या घराच्या समोर. माझ्याकडे महात्मा फुलेंचा मोठा पुतळा माझ्या मतदारसंघात आहे, अहिल्या देवीचा पुतळा माझ्या मतदारसंघात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे माझ्या मतदारसंघात आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे लोक आहोत आम्ही.
आणि आता तर तुम्हाला माहिती आहे, पीपल एज्युकेशन सोसायटीला किती दिलेत मी? पाचशे कोटी रुपये दिले. एक साथ चला. अरे ज्या काँग्रेसने तुम्हाला कधी फक्त झुलवलंय, त्या काँग्रेसने कधी तुम्हाला रुपया दिला नाही. या संजय शिरसाटने या महायुतीमध्ये तुम्हाला पाचशे कोटी रुपये दिले. दिले का नाही दिले? अण्णाभाऊ साठे, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे, गरीब असलेला समाज, त्याला कधीतरी तुम्ही जवळ करणार आहात का नाही? त्या माठेगावला मी गेलो, दहा बाय बाराची खोली असेल तिथे. आताही तशाच गोदडे आहेत, आताही नातेवाईक त्याचे तसेच आहेत. त्या ठिकाणी मी पाच एकर जमीन विकत घेतली आणि पंचावन्न कोटी रुपये तिथे दिले. आता तिथं स्मारक एवढं मोठं होईल, देशातला माणूस येऊन त्या अण्णाभाऊ साठेला नमस्कार करणार आहे. हे काम आपण करतो. हे असे चांगले काम करा ना. नाही, तसे काम नाही करायचे. अपने को इसको फोडने का है, उसको जोडने का है. आणि काय करतोय काय? हिला निधी दिला, या निधी दिल्यानंतर त्या कलेक्टरला सुद्धा फोन, कुठून तो म्हणे मुंबई फोन, प्रमा देऊ नका. अरे पालकमंत्री इथे टेन्शन का घेती, आपण तर किस्से भी भिड जाते, चिंता नाही करायचं आणि घाबरायचं बिलकुल नाही. आणि एक लक्षात ठेव, जोपर्यंत टीका होत नाही ना याचा अर्थ आपण काम करत नाही असं समजायचं. टीका झाली ना झाली का समजायचं का आपल्या कामाची लोकांनी दखल घेतली, बरोबर आहे का नाही? आता मी कामच नाही केलं, मी काही बोललोच नाही, लोक कशाने दखल घेतील? घरी जाऊन जाऊन झोपलो, लोक तुम्हाला उठवायला येणार नाही, तुमच्यावर टीकाही होणार नाही, काहीच नाही. जो काम करतो त्याच्यावर टीका होते. आज जे तू स्वप्न पाहतेस, या महिला भगिनीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणारे लक्ष. धंदे बी काय करायचे त्या टायमाला ठीक होतं, लोकांना मिलिटरीमध्ये भरती करणं ठीक होतं. अरे मी पाहिलेले रे बाबा, मी काय खोटं बोलतोय काय? संजय शिरसाट कधी खोटं बोलत नाही, कुणाला घाबरत नाही. पोरं कुठं पळायला घेऊन जायचे मला माहित नाही काय ते. चाळीस वर्ष असेच काय आहे, असे नाही घालवलेलं. तापाच्या तापा जायचे, मिलिटरीमध्ये भरती करायचे, पोरं यायचे, कसे शिकायचे, जाऊ दे आपल्याला त्याचीच काय घेणं देणं. आताही धंदा. या महिला भगिनीला पाणी नाहीये आणि जार विकायची फॅक्टरी सुरू केली.
म्हणजे ज्याला पाणी नाही त्याला त्याला तरसवायचं आणि पाणी सुद्धा विकत घ्यायला त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना तुम्ही मतदान करणार आहात. मग त्याच्यासारखे कर्मदरिद्र तुम्ही तुमच्याशिवाय दुसरे कोणी नाही. एका नगरपालिकेमध्ये सत्ता आली काय आणि गेली काय, काही फरक पडणार नाही. परंतु इथं राहणाऱ्या प्रत्येक माणसाला सांगतोय, जर तुम्हाला खऱ्या अर्थानं जर आपलं भविष्य चांगलं करायचं असेल, ज्या ठिकाणी आपण राहतो अनेक असे भाग असतात ज्या ठिकाणी नातेवाईकाला बोलवावं का नाही बोलवावं घरी याचा प्रश्न पडतो. घरी आलं तर काय करावं, पहिलं आम्हालाच प्यायला पाणी नाही, यांना आंघोळीला पाणी कुठून द्यायचं? प्रश्न आहे की नाही आहे? चार माणसं घरी आले, ठीक आहे, थोडा वेळ सहन करतील, पुन्हा त्या ड्रेनेजचा वास किती वेळ ते सहन करतील? बोलवावं का नाही बोलवावं? समोरून चालले ना नालीमधले किडे कधीतरी घराकडे यायला लागले तर असं वाटतं की पाहुणे घरात यायला लागले, ते कधी बंद करायचेत का नाही करायचे? मग हे सर्व आपण राहताना जर आपण हे सगळं सहन करतोय, या येणाऱ्या पिढीला सुद्धा तुम्ही ते सहन करायला लावणार आहात? कधीतरी विचार करा ना. ही माऊली उभी आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय तिची अपेक्षा? अरे माणसाचा चेहरा पाहून तरी मतदान करायचं. तुम्ही ते चेहरा पाहिला तर तुम्हाला कळत नाही का कशा आहेत ते म्हणून? सगळ्यांना माहिती बरं का, पण गपचूप असतात, बोलत नाही. अरे ठीक आहे ठीक आहे, अरे बोलू नका, मतदान आम्हाला करा. आणि तुम्ही या टायमाला करणार की नाही, बरोबर ना? शाबास. आता कशाला बोलायचं जास्त, भाषण कशाला करायचं? तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती, सत्ता परिवर्तन करा. आम्ही कसं केलं, आमचं ऐकत नव्हतं तर सत्ता परिवर्तन केलं का नाही केलं? दणक्यात केलं का नाही? कुणाला घाबरलो आम्ही? सत्ताच उलटून टाकली. तुम्ही त्यांची सत्ता उलटून टाकणार आहात ना, एकदा ही सत्ता उलटवा, जबाबदारी आमची हो. सगळ्या बहिणीला सगळ्या भावांना सांगतो, संजय शिरसाटचा शब्द आहे, तुम्ही खाली जाऊ देणार नाही. हा तालुका मी दत्तक घेतलेला आहे, या तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. पैसे द्यायचे आपल्याकडेच आहेत ना, आपल्याला कुठं कुणाला मागायला जायचंय? डीपीसी मध्ये पैसे माझ्याकडेच आहेत ना, सही तर करायची ना मला. एका मिनिटात पैसे देतो, बघा कशा धडाकाने आपण कामं चालू करू. या शहराला लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी येऊन पाहिलं पाहिजे, हा तो कन्नड तालुका आहे का? जे बस स्टँड कधी काळी कसं होतं, कधी आताही तसंच दिसतंय. त्याच्यासमोर असलेल्या त्या फ्रूटच्या गाड्या, त्याच्यासमोर त्यांची हॉटेल आहे, त्याची ते तेलाचे भजे काढण्याचा धंदा, सगळं तसंच आहे, काही चेंज झालेलं नाही.
धूळ तर तशीच आहे. तिथं आपलं सगळं त्याला काय म्हणतात, मळवट भरल्यासारखी धूळ घे- रोज घ्यावं लागते. सगळं हे आपल्याला चेंज करायचंय. हे चेंज करायचं काम तुम्ही कराल एवढी मला अपेक्षा आहे. मला खात्री आहे, या टायमाला परिवर्तन हे निश्चित होणार आहे आणि संजनाताईच्या नेतृत्वामध्ये ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे सर्व विजय करायचं काम आपण कराल, धनुष्यबाणाला मतदान कराल अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.